श्री स्वामी समर्थ. यंदाची मकर संक्रांत कशावरती असणार आहे, शुभ काय अशुभ काय असणार आहे, संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, कोणते महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे आहेत, त्याचप्रमाणे सुगड पूजा आणि हळदी कुंकवाबद्दलची सुद्धा थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आपल्याला या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत जेणेकरून आपल्याला संकटांचा सामना करावा लागणार नाही, तर या चुका कोणत्या हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि प्रत्येक वर्षी मकर संक्रांत जी आहे तर ती 14 जानेवारीला येत असते. अगदी क्वचितच कधीतरी हा सण 13 किंवा 15 जानेवारीला येत असतो, परंतु मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे की जो 14 जानेवारीला येत असतो, ज्या सणाची तारीख जी आहे तर ती फिक्स असते. संक्रांती म्हणजे काय, तर संक्रांती ही एक देवी आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व 9 भाऊ असलेल्या या देवीने संक्रांतीच्या दिवशीच संकरासुराची हत्या केली. प्रत्येक वर्षी तिचे वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार, भक्षण तर या गोष्टी बदलत असतात. ती एखाद्या वाहनावर बसून एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे जात असते आणि तिसऱ्या दिशेला पाहत असते. ती ज्या दिशेकडून येते त्या दिशेला समृद्धी मिळते, तर ज्या दिशेकडे जाते तेथे संकट येते अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे संक्रांतीने ज्या वस्तू धारण केल्या आहेत तर त्या वस्तू महाग किंवा नष्ट होतात अशी सुद्धा समजूत आहे. मकर संक्रांतीपासून दिवस जो आहे तर तो मोठा व रात्र लहान होऊ लागते. दिवस मोठा झाल्याने कामाला जास्त वेळ सुद्धा मिळतो. संक्रांती देवीने पहिल्या दिवशी संकरासूर व दुसऱ्या दिवशी किंकरासूर राक्षसाला ठार मारले असे म्हणतात. भीष्म पितामह यांना विष्णूकडून इच्छामरणाचे वरदान मिळाले होते. भीष्म हे शय्येवर पडून उत्तरायण दिवसाची वाट पाहत होते आणि उत्तरायण सुरू झाल्यावर त्यांचे डोळे मिटले व त्यांना मोक्षाची प्राप्ती झाली. मकर संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्य हा उत्तरेकडे सरकतो. त्याचप्रमाणे हे प्रकाश, शक्ती आणि ज्ञानाचे सुद्धा प्रतीक आहे. तर अशी ही मकर संक्रांत यंदा कशावरती आहे, तर सूर्याचे मकर संक्रमण हे बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करत आहे. जाती सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदायिक मुहूर्त 45 आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे म्हणजे शुभमुहूर्त जो आहे तर तो मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025ला सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपासून ते संध्याकाळी 4 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांतीचे फल, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकाळात द्यायचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा तर इत्यादी वस्तू आपण दान करू शकतो. संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य कामे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाई म्हशीची धार काढणे तर अशी कामे आपल्याला वर्ज्य करायची आहेत. संक्रांत हा 3 दिवसाचा सण असतो. पहिला दिवस भोगी, दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस किंक्रांत. यंदा 13 जानेवारी 2025ला भोगी असणार आहे, 14 जानेवारीला संक्रांत आणि 15 जानेवारीला किंक्रांत असणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ काय अशुभ काय असणार आहे, तर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे, दान करणे याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. थंडीच्या दिवसामध्ये आपले शरीर उलते आणि जेव्हा आपण गरम पाण्यामध्ये तीळ टाकतो त्यावेळेला त्या तिळातील तेल हे पाण्यामध्ये उतरते आणि याचा आपल्याला शरीराला फायदा होत असतो. त्यामुळे आपल्याला काळे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी सूर्याची उपासना करायची आहे. सूर्यदेवांना आवर्जून आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये लाल चंदन, हळदी कुंकू, 5 तांदूळ, पांढरे तीळ आणि लाल रंगाचं फूल जे आहे तर ते टाकायचं आहे. त्याचप्रमाणे अर्घ्य देताना पायावरती पाणी पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ते पाणी कोणीही ओलांडणार नाही अशा प्रकारे एखाद्या फुलझाडाजवळ आपल्याला हे अर्घ्य द्यायचं आहे किंवा आपल्याला खाली एक भांडं ठेवायचं आहे आणि सूर्यदेवांना अर्घ्य देऊन झाल्यानंतर या भांड्यातील पाणी आपल्याला झाडांना घालायचं आहे. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सूर्याची उपासना सुद्धा करायची आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी सूर्यदेव आणि शनिदेव हे एकमेकांना भेटत असतात. सूर्याची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये चांगले बदल जे आहेत तर ते होत असतात. तसेच या दिवशी शुद्ध तूप, घोंगडी, तीळ, गूळ, खिचडी तर या वस्तूंचे आपण दान करू शकतो. या दिवशी आपण अन्नदान करू शकतो. गरीब गरजू व्यक्तींना आपण अन्नदान केले किंवा घोंगडी दान केली तर आपल्याला त्याचे पुण्य प्राप्त होत असते. तसेच आपल्याला या दिवशी सर्वांशी प्रेमाने वागायचं आहे. कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही वाईट वाटेल असे आपल्याला बोलायचे नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. जसं की या दिवशी झाडे तोडू नयेत, गवत कापू नये. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी आहारामध्ये कांदा, लसूण, तामसिक पदार्थ तर हे आपल्याला खायचे नाहीत. मांसाहार, मद्यपान या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. खोटे बोलणे, कटू बोलणे तर हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी काही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला अजिबात दान करायच्या नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला अतिशय महत्त्व आहे, परंतु काही वस्तू अशा आहेत की ज्या आपल्याला चुकूनही दान करायच्या नाहीत. जसं की या दिवशी तेल दान करायचं नाही. झाडू दान केला तर लक्ष्मी माता नाराज होते, त्यामुळे झाडू दान करायचा नाही. प्लास्टिकच्या वस्तू आपल्याला दान करायच्या नाहीत, यामुळे वास्तुदोष निर्माण होत असतात.
वाण स्वरूपामध्ये सुद्धा प्लास्टिकच्या वस्तू द्यायच्या नाहीत. तसेच धारदार वस्तू, चाकू, कात्री, सुई, नेलकटर तर या वस्तूसुद्धा आपल्याला कोणालाही या दिवशी द्यायच्या नाहीत. यामुळे मनुष्याच्या आयुष्यामध्ये आकस्मिक दुर्घटना घडू शकतात. तर असे काही नियम आहेत जे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून पाळायचे आहेत. आपल्या दारामध्ये जर कोणी आलं तर त्याला रिकाम्या हाताने परत न पाठवता काही ना काही खायला आपल्याला द्यायचं आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू जे आहे तर ते केले जाते. तसेच सुगड पूजन करण्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. तर आपण हळदी कुंकू जे आहे तर ते कसे करावे, हळदी कुंकू करताना सुद्धा आपल्याला काही गोष्टी पाळणे अत्यंत गरजेचे आहे. हळदी कुंकवाच्या निमित्ताने सौभाग्यवती स्त्रिया एकत्र येतात, एकमेकींना हळदी कुंकू लावतात आणि वाण देत असतात. आता वाण देताना आपण सौभाग्याच्या वस्तू देऊ शकतो. वाण म्हणजे काय तर भेटवस्तू. भेटवस्तू स्वरूपामध्ये आपण एकमेकींना वाण देत असतो. फक्त वाण देताना धारदार वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू, चामड्याच्या वस्तू तर अशा प्रकारचं वाण जे आहे तर ते आपल्याला द्यायचं नाही. आता ज्यांची पहिलीच संक्रांत आहे तर त्यांनी वाण म्हणून कुंकवाची डबीच द्यायची आहे. हळदी कुंकू का केले जाते तर आपण ज्या ठिकाणी कुंकू टिकली लावतो तर त्या ठिकाणी ॲक्युप्रेशरचे खूप फायदे आहेत. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत झाल्याने सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडामध्ये रजतत्व लहरी ज्या आहेत तर त्या जास्त प्रमाणामध्ये असतात आणि अशा काळामध्ये हळदी कुंकू करणे हे जास्त लाभदायी असते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतचा जो काळ आहे तर तो तेजाला पुष्टी देणारा असतो आणि रथसप्तमीनंतर तेजाचे प्रमाण हे कमी कमी होत जाते आणि म्हणूनच मकर संक्रांत ते रथसप्तमी महिला एकत्र येऊन हळदी कुंकू साजरे करत असतात. मकर संक्रांत या सणाला सुगड पूजा सुद्धा केली जाते. सुगड म्हणजे काय तर ज्याला आपण खण म्हणतो किंवा गाडगी, बोळकी असं आपण म्हणतो, तर ते 5 खण किंवा 5 सुगड आणल्या जातात आणि त्याची पूजा केली जाते. आता काही भागांमध्ये 5 खण आणि त्यासोबत एक छोटीशी सुगड म्हणजे छोटीशी गुंडगी असते तर ती आणतात. तर काही भागांमध्ये 2 संच पूजले जातात, म्हणजे 5 सुगड या आपल्या आणि 5 सुगड या तुळशी मातेच्या. तर काही भागामध्ये 5 सुगड या आपल्या आणि एक छोटी गुंडगी जी आहे म्हणजे छोटीशी सुगड आहे तर ती तुळशी मातेची म्हणून पूजली जाते. तर आपल्याला आपल्या पद्धतीनुसार ही सुगड पूजा जी आहे तर ती करायची आहे. आणि या सुगड पूजेमध्ये त्या सुगडींमध्ये आपण तीळ टाकतो, शेंगा टाकतो, घेवड्याच्या शेंगा, भुईमुंगाच्या, वाटाणा, पावटा तर अशा शेंगा टाकल्या जातात. त्याचप्रमाणे यामध्ये गाजराचे काप, उसाचे तुकडे, हरभऱ्याचे घाटे, तिळगुळ तर या वस्तूसुद्धा भरल्या जातात. आता याचं नंतर काय करायचं तर आपण जेव्हा व्यवसायाला जातो तर त्यावेळेला आपल्याला हे साहित्य जे आहे तर ते घेऊन जायचं आहे आणि आपण देवांना अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण एकमेकींना सुद्धा हे देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला सुगड पूजा जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. आणि पहिली ज्यांची संक्रांत आहे तर त्यांनी सुगड पूजा करावी का असा प्रश्नसुद्धा पडतो. तर ज्यांची पहिलीच संक्रांत आहे तर त्या सुगड पूजा करू शकतात. फक्त वौसा जो आहे तर तो आपल्याला मांडायचा नाही. काही भागामध्ये ज्या ठिकाणी सुगड पूजा केलेली असते त्याच ठिकाणी वौसा मांडला जातो. तर ज्यांची पहिली संक्रांत आहे तर त्यांना मात्र हा वौसा मांडता येत नाही, कारण पहिल्या संक्रांतीला वौसा जो आहे तर तो घेतला जातो. हिंदू धर्मामध्ये काळा रंग अशुभ मानला असला तरीसुद्धा फक्त मकर संक्रांत हा एक असा दिवस आहे की या दिवशी खास करून काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. आता यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे आपल्याला परिधान करायचे नाहीत. तसेच लग्नानंतर पहिलाच सण जर संक्रांत येत असेल तर मात्र संक्रांत साजरी करू नये. शास्त्रानुसार असे करणाऱ्या दाम्पत्यावरती संक्रांत येते म्हणजे अडचण येतात असे म्हटले जाते. त्यामुळे लग्न झाल्यानंतर मध्ये जर दुसरा कोणताच सण आला नसेल आणि संक्रांत हाच सण जर पहिला सण येत असेल तर ही संक्रांत जी आहे तर ती साजरी करू नये. परंतु मध्ये जर दुसरे सण येऊन गेले असतील तर जे नवविवाहित आहेत तर ते संक्रांत साजरी करू शकतात.